नमस्कार मंडळी, हा व्हिडिओ शेअर करण्यामागे फक्त एकच कारण आहे की आपल्या यूट्यूब चॅनलवरती अनेक स्त्रिया ज्या आहेत तर त्या कनेक्ट आहेत आणि या स्त्रियांना mukhymantri mazi ladki bahin yojana जी आहे तर या योजनेचा जास्तीत जास्त लाभ मिळावा आणि या सर्व स्त्रियांपर्यंत योग्य ती माहिती यावी यासाठी हा व्हिडिओ आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर पहा, मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी ही योजना जी आहे तर ती आलेली आहे आणि या योजनेमध्ये काही असे 7 मुख्य बदल जे आहेत तर ते झालेले आहेत आणि हेच बदल जे आहेत तर ते कोणते आहेत हे आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी नोंदणीला 1 जुलैपासून सुरुवात झाली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात आणि प्रत्येक तालुक्यात महिलांनी प्रचंड गर्दी केली आहे आणि या योजनेसाठी काही नियम आणि अटी ज्या आहेत तर त्या ठेवल्या होत्या. तर या नियमांमध्ये आणि या अटींमध्ये काही बदल झाल्याचं सांगितलं आहे. यासाठी वयाची मर्यादा वाढ करण्यात आलेली आहे. त्याशिवाय उत्पन्नाचा दाखला जो आहे तर तो देखील रद्द करण्यात आला आहे. जसे की आपल्याला माहीत आहे की मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना जी आहे तर ही खास स्त्रियांसाठी आहे आणि स्त्रियांना दर महिन्याला 15 तारखेला 1500 रुपये जे आहे तर त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत आणि वर्षाला असे 18,000 रुपये जे आहेत तर त्यांना मिळणार आहे. आणि या योजनेसाठीच महत्त्वाची कागदपत्रे जी आहेत तर ती सांगितली गेलेली होती आणि या कागदपत्रांमध्येच हा बदल जो आहे तर तो झालेला आहे. त्यामध्ये पहिला बदल असा आहे की सदर योजनेत अर्ज करण्याची मुदत दिनांक 1 जुलै 2024 ते 15 जुलै 2024 पर्यंत ठेवण्यात आली होती. या मर्यादेत सुधारणा करण्यात येत असून आता सदर मुदत 2 महिने ठेवण्यात आली असून दिनांक 31 ऑगस्ट 2024 पर्यंत महिलांना अर्ज करता येणार आहेत. तसेच दुसरा बदल असा आहे की या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचं नमूद करण्यात आले होते. आता लाभार्थी महिलेकडे अधिवासी प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड किंवा मतदार ओळखपत्र किंवा शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र किंवा जन्मदाखला या चारपैकी कोणतंही एक ओळखपत्र असलं किंवा प्रमाणपत्र असलं तरीही ते ग्राह्य धरलं जाणार आहे. तसेच तिसरा बदल जो आहे तर तो असा आहे की या योजनेतून 5 एकर शेतीची अट जी आहे तर ती काढून टाकण्यात आलेली आहे.
तसेच चौथा बदल असा आहे की या योजनेत लाभार्थी महिलांना वयोगट 21 ते 60 वर्ष वयोगटऐवजी 21 ते 65 वर्ष वयोगट करण्यात आलेले आहेत. म्हणजे 5 वर्ष जे आहे तर ते महिलांसाठी वाढवून दिलेले आहेत. आता 21 ते 65 वर्षापर्यंत ज्या महिला आहेत तर या महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. यानंतर पुढचा बदल असा आलेला आहे की परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचं जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र जे आहे तर ते ग्राह्य धरलं जाणार आहे. यानंतर पुढचा बदल हा खूप महत्त्वाचा झालेला आहे. जसे की 2.5 लाख रुपये उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर त्या कुटुंबाकडे पिवळे किंवा केशरी रंगाचं जे रेशन कार्ड आहे तर ते उपलब्ध असेल तर त्यांनासुद्धा उत्पन्नाच्या दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येणार आहे. यानंतर पुढचा बदल असा झालेला आहे की या योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलासुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. तर असे हे 7 बदल जे आहेत तर ते या मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेमध्ये झालेले आहेत. जर तुम्हाला ही माहिती महत्त्वाची वाटली असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.